haryana आणि जम्मू काश्मीरमधील विधानसभा निवडणुकांमध्ये काँग्रेस आणि भाजपमध्ये जोरदार रस्सीखेच पाहायला मिळाली. एक्झिट पोल्सही आलेत, पण या एक्झिट पोल्सनुसार हरियाणात भाजपच्या सत्तेला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे, तर काँग्रेसला दहा वर्षानंतर पुन्हा सत्तेत येण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. इथे हरियाणातील निवडणुकीत पाच प्रमुख मुद्दे आणि त्यांचे निष्कर्ष कुठले ते पाहूयात. ती पाच प्रमुख कारणं ज्यामुळे भाजप बॅकफूटवर जाते. एक, शेतकरी आंदोलनाचा रोष. हरियाणात शेतकरी आंदोलन मोठ्या प्रमाणात झालं. काँग्रेसनं शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून भाजपवर जोरदार टीका केली, त्यामुळे भाजपला शेतकऱ्यांचा रोष सहन करावा लागला. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अग्निवीर योजना आणि बेरोजगारी. काँग्रेसनं तरुणांच्या बेरोजगारीच्या प्रश्नांवरून आणि अग्निवीर योजनेवरून भाजपवर टीकेची झोड उठवली. तरुणांमध्ये असलेली असंतोष ही भाजपसाठी अडचणीची बाब ठरली. सर्वात महत्त्वाचा आणि तिसरा म्हणजे पहिलवानांचा मुद्दा. हरियाणाच्या कुस्ती क्षेत्रातील पहिलवानांचे मुद्दे देखील काँग्रेसनं प्रचारात मांडले. यामुळे खेळाडू आणि त्यांच्या कुटुंबियांमध्ये असंतोष निर्माण झाला, ज्याचा काँग्रेसला फायदा होण्याची शक्यता आहे. चौथा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांचा प्रभाव. haryana एक प्रमुख कृषी राज्य असल्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नांना भाजपनं नीटचं उत्तर दिलं नसल्याचं काँग्रेसनं ठासून मांडलं, ज्याचा फायदा काँग्रेसला झाला. पाच, राजकीय बदलाची लाट. एक्झिट पोलनुसार अनेकांनी भाजपच्या दीर्घकालीन सत्तेत असलेल्या नेत्यांच्या विरोधात मतं व्यक्त केली आहेत, त्यामुळे बदलाची लाट काँग्रेसकडे वळण्याची शक्यता आहे. सर्व एक्झिट पोल्सनुसार हरियाणात काँग्रेसला मोठं यश मिळण्याची शक्यता आहे आणि भाजपची सत्ता गमावण्याची शक्यता वर्तवली जाते. शेतकऱ्यांचे प्रश्न, बेरोजगारी आणि अग्निवीर योजना या मुद्द्यांमुळे भाजपसाठी निवडणूक अडचणीची ठरली आहे. मात्र प्रत्यक्ष निकालानंतरच अंतिम चित्र हे स्पष्ट होईल. या एक्झिट पोल विषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा Civic Mirror.